विश्व हिंदू परिषद अकोले तालुका मठ मंदिर संपर्क प्रमुखपदी सुनील भाऊ गीते यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल विश्व हिंदू परिषदेचे राष्ट्रीय प्रवक्ते शंकरजी गायकर यांनी सुनील गीते यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. सुनील गीते यांचे सामाजिक क्षेत्रामध्ये चांगलं योगदान आहे. सध्या ते विद्यमान अकोले तालुका कृषी असोसिएशनचे उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. याआधी त्यांनी अनेक चांगल्या पदांवर काम देखील केलेलं आहे. त्यांनी शिर्डीचे ग्राहक संरक्षण कक्ष उपजिल्हा प्रमुख, अहमदनगर जिल्हा कृषी असोसिएशनचे संचालक तसेच कृषी तज्ज्ञ भारत ग्राम युवा शक्ती मोर्चाचे अध्यक्ष, कृषी पदवीधर संघटनेचे अहिल्यानगर जिल्हा प्रमुख म्हणून ते काम त्यांनी पाहिलं होतं. अकोले तालुक्यात सुरू असलेले इच्छामणी सिद्धिविनायक महागणपती बांधकामात त्यांचे चांगले योगदान आहे. त्यांच्या या निवडीबद्दल विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा मंत्री विशाल वाकचौरे, अकोला तालुका कृषी असोसिएशनचे अध्यक्ष सुनील नवले, बाळासाहेब मुळे, दीपक जोंधळे, गणेश धुमाळ, किशोर टेके, राहुल ढोक आदींनी अभिनंदन केलं आहे.